तुमच्यापैकी बऱ्याचशा लोकांना असा पण प्रश्न पडला असेल की बघा, ऑक्टोबरचा फॉर्म आहे आणि ऑक्टोबरच्या फॉर्मला आजपासून जर पाहिलं ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी एकूण 5 महिन्याचा एक छोटा कालावधी नाही, अर्ध वर्ष एवढा कालावधी जर का उलटला असेल आणि त्यानंतर पण अजून किती दिवस वाट पाहायची असा जर प्रश्न पुढे पडला असेल माता भगिनींच्या पुढे, तर सरकारने यावर लगेच तात्काळ जे आहे या गोष्टींवर ॲक्शन घेऊन पटपट त्यांचे फॉर्म मंजूर करायला पाहिजे. आणि आता बऱ्याचशा लोकांचे तर पेंडिंगच फॉर्म आहे, मग तो पेंडिंग फॉर्म कधी मंजूर होणार आहे? बरं, आता मंजूर झाला तर त्याचे तो DBT झालेली आहे तरी त्यांना पैसे नाहीत मिळत, असे बरेचसे काही लोक आहेत. तर यांना पटापट पटापट पैसे मिळणं गरजेचे आहे. कारण की बघा, ज्या माता भगिनीला एकही काहींना आलेत, काहींना पैसे आलेत नो डाऊट, म्हणजे काहींना तर ना डिसेंबरमध्ये आले, काहींना जानेवारीमध्ये आले, पण अशा बऱ्याचशा माता भगिनी आहेत अजूनही त्यांच्याबद्दल कोणीच बोलत नाही. ऑक्टोबरला त्यांचा बिचाऱ्यांचा फॉर्म मंजूर झालेला आहे, DBT पण झालेली आहे, पण काही कारणानिमित्त त्यांना पैसे मिळाले नाहीत. काही अशा पण आहेत, म्हणजे असं नाही की संपूर्ण ओके असून पण त्यांना पैसे मिळाले नाही, थोडेफार त्याच्यामधले काही अशा पण काही माता भगिनी असू शकतात, त्यांचं टेक्निकल काही कारणं असतील, पण अशा पण काही माता भगिनी आहेत त्यांचं कुठल्याच प्रकारचं काही चुकलेलं नसून त्यांचे पैसे दुसराच कुठला तरी आधार कार्ड नंबर तिथं अपडेट झालेला आहे, त्यामुळे त्यांच्याकडनं चुकून झाला असेल किंवा कुठल्याही अंगणवाडी ताईकडनं किंवा कोणाकडनं पण, तर अशा वेळेस त्यांचे पैसे त्यांना मागच्या 5-6 महिन्यापासून भेटत नाहीत. तर अशा माता भगिनी आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे ज्यांचा फॉर्म अजूनही पेंडिंगमध्ये पडलेला आहे त्या माता भगिनींच्या मनामध्ये आजही ऑक्टोबरच्या फॉर्मबद्दल त्यांच्या मनामध्ये शंका आहे की कधी आमचा फॉर्म एकदाचा मंजूर होईल, आम्ही DBT करून बसलो आहोत आणि पटकन जे आहे आम्हाला या फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये आम्हाला आमचे पैसे मिळतील. हालाकी बघा, आपण पाहिलं आहे की ज्यांचे जुलैचे पैसे राहिले होते त्यांना सरकारने पहिलं प्राधान्य दिलं की त्यांचे पहिले देऊन टाकले, ज्यांचे सप्टेंबरचे राहिले होते त्यांचे दिले, ऑगस्ट राहिले होते त्यांचे दिले. पण जर ऑक्टोबरचा फॉर्म आज पण पेंडिंग जर असेल तर कमीत कमी त्या माता भगिनीला त्याचं कारण कळावं, त्यासाठी त्या माता भगिनीच्या का जो रजिस्टर नंबर आहे तिथे जावं, त्या रजिस्टरला एक मेसेज यावा की या या कारणामुळे तुमचा फॉर्म पेंडिंग आहे. 5 महिने not a joke, 5 महिने म्हणजे खूप मोठा टाईम झाला आहे. त्यामुळे खास करून लक्षात ठेवा, विनंती आहे की सरकारने पण पटकन जे आहे ऑक्टोबरच्या माता भगिनींच्या बाबतीत जे आहे पटपट पटपट जे आहे जे काही ॲक्शन घेऊन त्यांना बिचाऱ्यांना लाभ मिळवून देण्याचं, कारण सरकारच मायबाप आहे, तर सरकारनेच अशा प्रकारचा आपण या व्यतिरिक्त कुणाला न्याय मागू शकत नाही, सरकारकडेच आपण हे बोलू शकतो. दुसरा मुद्दा बघा, आता काही गोष्टी आहेत ऑक्टोबरच्या फॉर्मबद्दल आणि ऑब्व्हियसली सरकार यावर पॉझिटिव्हच आहे आणि सकारात्मकच निर्णय घेते, हेही कुठल्याही प्रकारे वेगळ्या पद्धतीने सांगायला नको. पण आता ऑक्टोबरबद्दल एकदा थोडंसं बघावं. बघा, ऑक्टोबरचा फॉर्म बघा, ऑक्टोबरचा फॉर्म पेंडिंग असेल तर एक गोष्ट सांगतो बघा, सबमिट झाल्याचा मेसेज आलेला आहे का? जर तुम्हाला सबमिट झाल्याचा मेसेज पण आलेला नसेल तर बघा ladki bahin योजनेच्या ज्या पोर्टलवर जर समजा तुम्ही गेला तर तिथे एक तक्रार नावाचा एक ऑप्शन मिळतो आणि त्याच्यामध्ये पण ऑदरमध्ये जाऊन तुम्ही तक्रार करू शकता. परंतु मला नाही वाटत की तिथे तक्रार केल्यामुळे तुम्हाला ऑदर या पर्यायाला निवडून तुम्ही जर का तक्रारीचा कोणता पर्याय ऑदरला क्लिक केल्याच्या नंतर तिथे तुमची काय माहिती आहे तक्रारीचं विश्लेषण करून तुम्ही ती माहिती भरू शकता, परंतु तिथून मला असं वाटत नाही की रस्ता सुटेल म्हणून. हालाकी तिथे तुम्हाला लाभ नको असेल तर त्यावेळेस तुम्ही तिथे जाऊन तक्रार या पर्यायावर निवडून किंवा इतराची कुणाची कंप्लेंट करायची असेल किंवा तुम्हाला लाभ सरेंडर करायचा असेल, डिस्कंटिन्यू करायचा असेल तर वगैरे वगैरे, पण ऑदरचा उपयोग करून तुम्ही जर सांगितलं की मला सबमिटचा मेसेज आलेला आहे पण तरीही माझा फॉर्म जो आहे मंजूर झालेला नाही, तर कृपया माझा फॉर्म जे काय असेल तुमची माहिती भरून संपूर्ण तिथे विचारल्याप्रमाणे माझा फॉर्म लवकरात लवकर मंजूर करावा ही विनंती आहे. अशा प्रकारे जरी केलं तर मला नाही वाटत तुर्तास इथून 100% याचं सोल्युशन राहील. तर दुसरा एक रस्ता असू शकतो की तुमचा सबमिट झालेला फॉर्म आहे, DBT पण झालेली आहे आणि फॉर्म आतापर्यंत पण तुमचा फॉर्म मंजूर झालेला नाही खास करून, तर तुम्ही महिला व बालविकास अधिकारी साहेब जे असतात तुमच्या जिल्ह्यांचे त्यांना जाऊन भेटा. म्हणजे तिथे जाऊन भेटल्याच्या नंतर कदाचित तुम्ही कार्यालयाला अर्ज करा, जे काही महत्त्वाचं जे काही तुमची अडचण असेल त्या पद्धतीने तिथून पण तुमचा जो आहे रस्ता निघू शकतो. पण बघा 5 महिने म्हणजे खूपच मोठा कालावधी झालेला आहे, यात काय कुठल्या कुणाच्याच मनामध्ये शंका नसायला पाहिजे. आणि खास करून ज्या ऑक्टोबरच्या माता भगिनी त्यांच्याबद्दल कोणीही बोलणार नाही, तर त्यामुळे आपण खास करून हा डेडिकेटेड व्हिडिओ बनवत आहोत. दुसरा मुद्दा बघा की नोव्हेंबरमध्ये जे आहे फॉर्म तुमचा मंजूर झाला आहे का आणि DBT पण तुमची नोव्हेंबर महिन्यामध्येच झालेली आहे का, म्हणजे मंजूर पण नोव्हेंबरमध्ये आणि DBT पण नोव्हेंबरमध्ये झालेली आहे आणि ऑक्टोबरचा फॉर्म असेल तर तुम्ही वाट पाहत बसला असाल की पैसे कधी येतात, पैसे कधी येतात, तर त्यावेळेस तुमची जर DBT खूप जुनी असेल, जुनी म्हणजे 2023ची आहे, किंवा तुमची DBT inactive आहे, व्यवस्थित लक्षात ठेवा, किंवा तुमची DBT काय आहे इनॅक्टिव्ह आहे, तर अशा केसमध्ये तुम्हाला पैसे येण्याची शक्यता कमी असते. म्हणजे नोव्हेंबरमध्ये मंजूर झाला आणि DBT पण झालेली असेल तर मग काय करायचं आहे, तर त्यावेळेस तुम्ही जे आहे आपल्या पोस्ट बँकमध्ये पण तुम्ही खातं खोलू शकता. IPPB म्हणजे इंडियन पोस्ट पेमेंट बँक या खात्यामध्ये तुम्ही जे आहे तुम्ही एक खातं खोलून तिथे ऑटोमॅटिक DBT होती. हालाकी तुम्ही विचारू पण शकता, 1-2 दिवसांनी चेक केल्याच्या नंतर ॲक्टिव्ह दिसल्याच्या नंतर तर मग डोक्याला ताण नाही. पण जर फॉर्म नोव्हेंबरमध्ये मंजूर झाला होता, जर फॉर्म DBT पण नोव्हेंबरमध्ये झाली असेल त्या केसमध्ये ऑक्टोबरचा फॉर्म असेल तर, किंवा कुठलाही फॉर्म असेल तर. पण आता महत्त्वाची गोष्ट बघा की बरेचसे लोक तरी पण DBT त्यांनी नोव्हेंबरमध्ये केलेली आहे आणि फॉर्म पण मंजूर झालेले नोव्हेंबरमध्ये, आणि ते आपण अशा केसमध्ये सरकारला दोष देऊ शकत नाही. आपली DBT जर जुनी असेल तर त्या DBTची पण अडचण असते कधी कधी. आता असं नका समजू की काही लोकांना आले काही लोकांना नाही आले, मग काही काहींची DBT चालते ते बँकनुसार, पण काही काहींना अडचण येतात. त्यामुळे सर्वात बेस्ट ऑप्शन आहे ते म्हणजे पोस्ट बँकचं खातं. पुढे जाऊयात.
ऑक्टोबरचा फॉर्म आहे फेब्रुवारीमध्ये मंजूर झाला आहे का, सॉरी ऑक्टोबरचा फॉर्म आहे फेब्रुवारीमध्ये मंजूर झाला आहे का किंवा जानेवारीमध्ये मंजूर झाला आहे का? जर याचं उत्तर फेब्रुवारी किंवा जानेवारीमध्ये असेल तर कोणीही काळजी करायची गरज नाही, येणाऱ्या टायमामध्ये तुम्हाला पैसे मिळतील. राहिला मुद्दा किती पैसे मिळतील, तर 7,500 रुपये ऑक्टोबरचा फॉर्म आहे त्यामुळे. चला पुढे जाऊयात. बघा पटापट पटापट काही प्रश्नांची उत्तरे. बघा ऑक्टोबरचा फॉर्म आहे, DBT 2023ला किंवा त्यापूर्वीच केलेली आहे आणि आतापर्यंत पैसेच आलेले नाहीत, फॉर्म पण मंजूर झालेला आहे आणि DBT 2023 किंवा त्यापूर्वीचे आहे आणि पैसे आलेले नाहीत आणि खास करून तुमचा फॉर्म नोव्हेंबरमध्येच मंजूर झाला होता असं गृहीत धरूयात. असं जर असेल म्हणजे इथं बघा दिलेलं बघा नोव्हेंबरपूर्वी जर का किंवा त्यामध्येच नोव्हेंबरमध्येच किंवा नोव्हेंबरच्या पूर्वी किंवा त्यापूर्वी जर फॉर्म मंजूर झालेला असेल, संपूर्ण ओके असेल तर त्या सिच्युएशनमध्ये एकही रुपया आला नसेल तर साधा सिंपल तुम्हाला त्याच्यातनं अर्थ काढायचा आहे तो म्हणजे DBTमध्ये प्रॉब्लेम असू शकतो, हे कोणी सांगणार नाही. उगाचच तुम्ही फेब्रुवारीचा कधी येणार, मार्चचा कधी येणार या आशावर बसू नका. पटपट ज्या दुरुस्त्या आहेत त्या करा, कारण की बघा एवढी मोठी संख्या आहे, एवढ्या मोठ्या संख्यामध्ये जे आहे लक्षात ठेवा, एक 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 गोष्टींवर लक्ष ठेवणं हे काही शक्य नाही. तर त्यामुळे आपण स्वतःहून पण काही गोष्टी करणं अपेक्षित आहे आणि तेच हे तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून सांगतो आहे. I hope की लवकरात लवकर जे आहे आपल्या हे जे काही फॉर्म आहेत म्हणजे ऑक्टोबरचे पेंडिंग फॉर्म खास करून, तर त्यांना किमान एक मेसेज तरी जावा की या कारणामुळे तुमचा फॉर्म आतापर्यंत पेंडिंग आहे, तर या या कारणामध्ये तुम्ही दुरुस्ती करा, म्हणजे आम्ही तुमचा फॉर्म मंजूर करू. किंवा ज्या माता भगिनीचा फॉर्म मंजूर पण झाला आहे, DBT पण झालेली आहे आणि खास करून ही DBT मंजूर होऊन पण त्यांना पैसे येत नसतील तर तिथे पण त्यांना कारण जे आहे एक कळण्यासाठी जे विंडो आहे म्हणजे त्याला आपण काय म्हणतो टू वे कम्युनिकेशनचा ओपन व्हावा, फक्त रिजेक्ट झाल्याच्या नंतरच मेसेज येऊ नये. तर कोणत्या कारणामुळे व्हायला आहे पेंडिंग जर असेल 4-5 महिन्याचा किंवा कालावधी सेट केला जावा, म्हणजे जसं की बघा एक उदाहरण म्हणून सांगतोय, समजा उदाहरणासाठी एखादा फॉर्म आहे आणि त्या फॉर्मच्या 2 महिन्यापासून कुठल्याच प्रकारची त्या लाभार्थीला पैसे भरलेले नाहीत, पण फॉर्म भरलेला आहे, फॉर्म समजा भरला आहे आणि असं करून जर समजा 2 महिने हा कालावधी जर लागला तर त्या माता भगिनीला एक SMSद्वारे जे आहे त्या फॉर्मची अपडेट जे आहे देण्यात यायला पाहिजे की या या कारणामुळे तुमचा फॉर्म पेंडिंग आहे वगैरे वगैरे, काही जी अडचण असेल ते ठीक आहे. आता माझ्या मते येणाऱ्या टायमामध्ये बघा बऱ्यापैकीच सरकारची प्राथमिकता अशी राहिलेली आहे की ज्या मागच्या राहिल्यात माता भगिनी त्यांना पैसे देण्यात येईल. मग फेब्रुवारीमध्ये पण आपल्याला असंच दिसेल, ज्या ऑक्टोबरचे ज्या माता भगिनींचे पैसे येणं बाकी आहेत त्यांना प्राधान्य देण्यात येईल. कोणीही काळजी करू नका, उगाच चिंता करत बसू नका. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, पण काहीही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली विचारा, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.